माझे नाव सुजय प्रदीप शिंदे, गाव माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. माझं हे ऊसासाठी Fasal या कंपनीचे AI हे एक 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 साधारणतः 5 महिन्यापासून वापरलं गेलेलं आहे. साधारणतः 1 एकर क्षेत्रावर लावलेलं आहे. ह्यात मेन प्रमुख फायदा हा रानाची वापसा कंडिशन कळते की समजा किती दिवसाला पाणी द्यायचं किंवा किती वेळ द्यायचं, ते म्हणजे प्रॉपरली ॲपमध्ये दिसते की बाबा 2 तास द्यायचे, 3 तास द्यायचे किंवा 4 तास. त्यामुळे रानात नेहमी वापसा कंडिशन राहते. त्यामुळे खताची जी मात्रा आहे ती लागू होण्याची क्षमता ही व्यवस्थित प्रॉपर प्रमाणे होते. आणि दुसरं त्याचा मेन फायदा म्हणजे वेदर कंडिशन्स, म्हणजे स्प्रे कधी करायचेत किंवा काय करायचेत ते सगळं प्रॉपरली लक्षात येते. आणि म्हणजे कधी पाऊस पडणार आहे किंवा काय पडणार आहे त्यानुसार स्प्रे घ्यायला आपल्याला मदत होती.
आणि Fasal unit install केल्यापासून आम्ही ते रेग्युलरली ॲप चेक करतो रोज आणि त्याच्यामध्ये काय अलर्ट आहेत का ते बघत असतो. आपल्याला जाऊन पाहण्यासाठी अलर्ट आला होता, तर आम्ही पाहिलं आणि त्याची शक्यता आहे असा तो अलर्ट होता की येऊ शकतो खोडकीड. आम्ही त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घेतला की जेणेकरून नुकसान होण्याच्या आधीच आपण ते जर टाळलं तर आपल्याला त्याचा लाभ नक्कीच मिळतो. त्याप्रमाणे आम्ही त्याचा स्प्रे घेतला आणि माझ्या शेतामध्ये आता एकही असं नाही आहे ऊस की त्याला खोडकीड लागलेली आहे.